हा तावडे हॉटेलकडून आलेला रोड आहे आणि हे करवीर ड्रेसिंग सोलचे दुकान आहे. या दुकानाच्या बरोबर समोर ओम आर्ट्स नावाचं दुकान आहे आणि या ठिकाणी आपल्याला गणपतीच्या डेकोरेशनचं बरंचसं साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे. इथं आपल्याला त्यांचे नंबर दिसत आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे नंबर घेऊ शकता, त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आणि हे दुकान समोर आहे तुमच्या दुकानामधले हे साहित्य आहे डेकोरेशनचं. इथं येऊन हे साहित्य तुम्ही खरेदी करू शकता. आपल्याकडे आज वेळ कमी आहे, त्यामुळं आपण थोडक्यामध्ये याची माहिती देत आहोत. तुम्ही जर कमेंटमध्ये पूर्ण दुकान दाखवा अशा पद्धतीनं सांगितलं तर आपण या दुकानाची सर्व माहिती आतून सर्व दुकान हे आपण दाखवूया. तुर्तास हा रोड आहे तावडे हॉटेलकडून आलेला आणि या रोडवरतीच हे डाव्या बाजूला असं दुकान आहे, ओम आर्ट्स.